ऊस तोडणी मशीनचा तोडणी दर पन्नास टक्क्यांनी वाढवून देणे, बँकेचे हप्ते आहेत त्या परिस्थितीत तीन वर्षे मुदतवाढ मिळावी आणि पाचट कपात दीड टक्के असावी यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचे सचिव अमोलराजे वसंतराव जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुण्यातील साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांना दिले. या मागण्यांसाठी राज्यातील तेराशे मशीन मालक दहा मार्चपासून साखर संकुलसमोर बेमुदत आंदोलनास बसले आहेत. त्याचप्रमाणे हे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री यांना सुद्धा देण्यात येणार आहे. साखर आयुक्तांना निवेदन देताना संघटनेचे अभय कोल्हे, राजाभाऊ लोमटे, धनंजय काळे, गणेश यादव, निलेश बागटे, कलीम शेख, शरद चव्हाण, राहुल इथापे आणि रजत नलावडे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोलराजा वसंत जाधव, सातारा, सचिव, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटना. यापूर्वी आम्ही दोन आंदोलनं केली, एक साखर संघ येथेच केलं, आझाद मैदान येथे केलं, आज हे तिसरं आंदोलन आहे. आमच्या मागण्या ह्या आहेत त्याच आहेत. दोन हजार तेवीस पासून आम्ही आंदोलन करतोय. आमची प्रमुख मागणी होती दरवाढ. आज आम्हाला चारशे साठ रुपये प्रति टन खर्च येतोय आणि कारखाने आम्हाला चारशे पन्नास ते पाचशे रुपये तोडणी दर देत आहेत. आमची अपेक्षा आहे शासनाकडून की पाचशे रुपयाच्या पन्नास टक्के दरवाढ दिली तर आम्ही काहीतरी शिल्लक राहील आणि आमच्यावरचं कर्ज कमी होईल. आज आमच्या बायकांच्या गळ्यावर मंगळसूत्र खरं राहिलेलं नाहीये. बँका आम्हाला कर्ज देत आहेत. ए I F मधनं जर आम्ही कर्ज प्रकरण केलं तर सहा टक्के व्याजदरानं कर्ज मिळतंय, पण त्याचा हप्ता भरण्यासाठी आम्हाला पंधरा टक्के व्याजदरानं कर्ज घेऊन तो हप्ता भरायची वेळ आलेली आहे. या संदर्भात शासनानं विचार करावा. दुसरी आमची मागणी होती की कर्जाचे हप्ते तीन वर्षासाठी आम्हाला प्रलंबित करून द्या, आहे त्या परिस्थितीत पुढे वाढवून द्यावेत. तर ती का मागणी करतोय? गेले दोन वर्ष दुष्काळ आहे, या दुष्काळी परिस्थितीत मशीनच चाललेल्या नाहीयेत. आम्ही आटोकाट प्रयत्न केले, शेतकऱ्यांच्याकडून पैसे घ्यायचे नाही, पण एकरी दहा टन पंधरा टन ऊस निघत होता, डिझेलचा खर्च खूप वाढला, आम्हाला शिल्लक काय राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतोय की तीन वर्षासाठी आमचे हप्ते प्रलंबित करून द्या. तिसरी मागणी आमची होती पाचट कपात. शासनानं साखर संघ, शासन आणि शेतकरी संघटना, संजीव माने शेतकरी हे असे प्रतिनिधी नियुक्त करून पाचट कपात ठरवलेली साडेचार टक्के ही शेतकऱ्यांच्यातून कपात करायची होती, पण ह्या कारखानदारांनी साडेचार टक्के शेतकऱ्यांची केली, त्याच्याबरोबर मशीन मालकांची साडेचार टक्के केली आणि वाहतूकदारांची पण साडेचार टक्के केली. ही नऊ टक्के जी अतिरिक्त पाचट कपात केली ही निव्वळ चोरी केली आहे शासनानं. ही चोरी थांबवावी.
महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटना सातारा यांच्या वतीने ऊस मशीनचे तोडणीदार, वाहतूकदार वाढवण्याबाबतची मागणीसुद्धा करण्यात आली आहे. कृषी क्षेत्रातील प्रोत्साहनपर योजनेमुळे कृषी यांत्रिकीकरणात गतीने वाढ झाली आहे. यामुळे राज्यात जवळपास तेराशे ऊस तोडणी मशीन कार्यरत असून यातील काहींना अनुदान मिळाले आहे. त्यातच दोन हजार एकोणीसपासून जवळपास नऊशे मशीनला अनुदान मिळालेले नाही. यासाठी वेळोवेळी आंदोलन करण्यात आले, पण त्यांना न्याय मिळाला नाही.
हे ऍक्च्युली काम होतं साखर आयुक्तांचं, पण साखर आयुक्त खुर्चीवरनं बाहेर यायलाच तयार नाहीये. साखर आयुक्त आज कुठं लक्षच देईनात, फक्त sakhar sankul याच्या पलीकडे त्यांचं क्षेत्रच संपलेलं आहे. कारखानदार म्हणतील ते ऐकायचं आणि गप इथंच बसायचं. आज अनुदानाचा विषय, शासनानं अनुदान चालू केलं, नऊशे मशीनला आम्ही पस्तीस लाखांना अनुदान देतो. अनुदान देत असताना हा अख्खा स्कॅम चालू आहे. एक मशीन आम्हाला जरी तिचं कोटेशन ब्याण्णव लाख पंच्याण्णव लाख होतं, पण ती ऍक्च्युली मिळत किती होती, पंच्याहत्तर लाख शहात्तर लाखाला मशीन मिळत होती. आज ती पंच्याहत्तर शहात्तर लाखाची मशीन ब्याण्णव लाखावर नेली. इनफिल्डर आणि ट्रॅक्टर हे दोन्ही मिळून पंचवीस लाखात मिळत होतं, ते चाळीस लाखावर नेलं. हे कंपन्या मोठ्या करण्यासाठी फक्त हे गाजर दाखवलं की अनुदान देतो आम्ही. हे अनुदान ऍक्च्युली मशीन मालकांना मिळत नाही, तर हे कंपन्यांना मिळतंय.
डिझेल दरवाढीमुळे एक टन ऊस तोडणीसाठी मशीनला जवळपास तीन लिटर डिझेल लागत असून दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये खर्च येतो. मशीन चालवण्यासाठी ऑपरेटर, इनफिल्डर ड्रायव्हर यांचे पगार टनानुसार ऑपरेटिंग खर्च ऐंशी रुपये येतो. दुरुस्ती, ग्रीस आणि स्पेअर पार्ट्ससाठी प्रति टनानुसार शंभर रुपये खर्च येतो. म्हणजेच एक टन ऊस तोडणीसाठी चारशे साठ रुपये खर्च येतो. इकडे कारखाने आम्हाला साडेचारशे ते पाचशे रुपये देतात. आम्हाला आवक कमी असून बँकेचे हप्ते भरणे देखील अवघड झाले आहे. आयुक्तांच्या जी आरनुसार साडेचार टक्के पाचट कपात ही शेतकऱ्यांकडून ऊस तोडणीदार आणि वाहतूकदार यांच्याकडून एकूण तेरा पूर्णांक पाच टक्के केली जात आहे. त्यामुळे राज्यातील सर्व मशीन मालकांची ही समस्या लवकर सोडवावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
शासनाला नम्रपणे विनंती केली आहे, मार्च एंडिंग पर्यंत आमचा विचार करा, अन्यथा यात आम्हाला फास लावून मरायला लागेल किंवा मारायला लागेल. आम्ही सर्वसाधारण एप्रिलच्या दहा एप्रिलच्या दरम्यान तेराशे मशीन मालक, तेराशे मशीन आणि सव्वीसशे इनफिल्डर घेऊन पुण्यामध्ये येणार आहे. पुण्यामध्ये आलो, एक दिवस आम्ही साखर संघाला घेराव घालणार आहे आणि तिथून डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपलब्ध होईल किंवा निर्माण होईल त्यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार असेल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.